पातळ पोह्याचा चिवडा. काही टिप्स आणि ट्रिक्स वापरल्या तर चटकदार होईल. मी अग्रजचे पातळ पोहे नेहमी वापरते, चवीला चांगले आहेत आणि तेल कमी लागतं. अग्रजचे दाणे, काजू आणि डाळ, पिठी साखर, खोबऱ्याचे काप, धन्याची पूड, तिखट, कढीलिंब, हिरवी मिरची. थोडे थोडे घेऊन चाळायचे आणि हलक्या हाताने भाजायचे. मधनं मधनं पोहे असे सुद्धा हाताने वर खाली करावे, तुटत नाहीत. पसरवू म्हणजे मऊ पडणार नाहीत. तेल. हे सर्व जिन्नस तळून घेणार आहोत. काजू, खोबरं, दाणे लाल रंगावर तळून घेतलं. डाळ, मिरच्या आणि कढीलिंब कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. मिरच्या, कढीलिंब तेलात येणारे बुडबुडे थांबेपर्यंत तळून घ्यायचे. मोहरी, हिंग, हळद. गॅस बंद. पिठी साखर, मीठ, सर्व तळलेले जिन्नस, डाळ, काजू, दाणे, खोबरं हलक्या हाताने एकत्र करायचे. धने पावडर, लाल तिखट फोडणीत मिक्स केलं. फोडणी पोह्यात मिक्स करायची. हळूहळू रंग बदलत जातो आणि छान रंग येतो चिवड्याला. पातळ पोह्याचा चिवडा तयार.
एकदम कुरकुरीत आणि चविष्ट. Happy Diwali.
Happy Diwali.